संत हेच आमचे मायबाप आहेत त्यांचीच आम्हावर कृपादृष्टी आहे जन जड आणि जीवाचा उद्धार करण्यासाठी संत महात्म्य अवतार घेतात त्यांच्या अंगी चंदनाचे गुण असतात असं प्रतिपादन हरिभक्त परायण चैतन्य महाराज देकलूरकर यांनी केलं परमपूज्य गुरुवर्य पु यांच्या अमृत महोत्सवा निमित्त डोंगरकणी आयोजित अखंड हरिणाम सप्ताहातील कीर्तनात ते बोलत होते तुम्ही संत कायमी बाप कीर्तिवंत अवतार धराया पुणाधरा उद्धराया जन जड जीव वाढविले सुख भक्तीभाव धर्म कुळाचार नाम तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी तैसे तुम्ही संत जगी हा जगदगुरु संत तुकाराम महाराजांचा चार चरणांचा अभंग त्यांनी कीर्तन सेवेसाठी निवडला होता गुरुवर्य परायण पुंडलिक महाराज जंगली शास्त्री वेदांतांच्या सिद्धांताला अपवाद असणारे महाराज आहेत खरे तर परस्पर विरोधी दोन गोष्टी कधीच एकत्र राहत नाहीत त्यालाही महाराज अपवाद आहेत त्यांना संगीताचं चांगलं ज्ञान आहे वेदांतांचा उत्तम अभ्यास आहे कीर्तनकाराची देहबोली भक्तीची उन्मतता ज्ञानाची शांती सद्गुरूबद्दलची अविचल निष्ठा भगवंतावरचा विश्वास भक्ती अतुट प्रेम ज्ञान वैराग्य असे सर्व गुण संपन्न आहेत कीर्तन हे मनोरंजनाचं साधन नसून आत्मरंजनाचं साधन व्यक्तिमत्व आहे असंही ते म्हणाले असा स्वभाव मुरले गेलाय तो महाराजांच्या कडूनच मिळाला महाराजांचं जीवन हे आता तर त्या पद्धतीचं आहे परंतु भाऊंच्याकडे शिकत असताना सुद्धा त्यांच्याकडून काय काय घेण्यासारखं होतं तुम्हाला आता काय सांगू तुम्हाला असं वाटत असेल रात्री महाराजांनी वर्णन केलं की महाराजांचा स्वभाव ते सुद्धा माग फिरून पाहत होते हे आले की काय इकडे पाहत होते तिकडून आले की काय ही वचक कोणावरही आणि कधीही बसत नसते त्याला जीवन समर्पित करावं लागतं माणूस म्हणतो त्याला जीवन जाळावं लागतं तस हा जो एवढा आनंदमयी वातावरणाचा आनंद प्रत्येकाच्या मनामध्ये आहे आमच्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे साहजिकच आहे परंतु तुम्ही सर्व संसारिक आहात तुम्ही लेकरा बाळामध्ये रममान होणारी माणसं आहात पण आज खरं सांगा तुम्हाला शपथपूर्वक सांगतो तुम्हाला आता तुमचा बंगला आठवतोय आहे का लेकर बाळा आठवत आहे काय आहे आता हो म्हणा आहे काही मग ही महाराजांची शक्ती आहे लक्षात ठेवा गड्याणू राजा किती झाला कृष्णसिंह सिंहासनी बैसाला आणि हाच आनंद आमच्या चोवीस तास मनामध्ये असतो जरी आम्ही महाराजांच्या जवळ असू ठीक आहे तुमच्यासारखे आम्ही आहोत चवणसारखे आहोत आम्हाला लेकर बाळा आहेत मलाही विद्यार्थी शंभर एक विद्यार्थी माझ्याकडे पण आहेत परंतु असा दिवस नसेल की तीन दिवस चार दिवस झाल्यानंतर महाराजांची आठवण होत दिसते शब्दा शब्दाला कारण का सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठली तरी एखादी चूक झाली की महाराजांची आठवण होते आपल्या जीवनात आम्ही विद्यार्थ्यांना शिकवतो त्यावेळेस आम्हाला आमचे महाराज असं सांगत होते आमचे भाऊ असं बोलत होते ही स्मृती दिवसातून एकदा तरी होतेच कारण का हाती धरून या पावविले घरा त्याच्या उपकारा काय द्यावे आयुष्यात कुठलेही ऋण फेडता येईल परंतु शास्त्रीजींचं भाऊंचं ऋण आम्ही आयुष्यात कधी फेडू शकत नाहीत आज महाराष्ट्र लाडका करतो महाराजांना येताना म्हणले काय केले रे विनोमले राम जेवढं महाराष्ट्र त्याचा लाड करतो विसकुन यतला। विसकुन यतला ते म्हणजे अरे आमचं लिहू असून लोकांनी ते विसकून घेतलं हिसकून घेतलं याचा अर्थ महाराज तुम्ही त्या लाडात वाढव भाऊंनी तुम्हाला त्या लाडात वाढवलं आयुष्यात कधी भाऊंच्या पुढे पुंडलिक महाराज बसल्यानंतर महाराज या शब्दाशिवाय पुंडलिक भुवा सुद्धा कधी आमच्या भाऊंच्या मुखातून निघालं नाही कारण भाऊ हे व्यक्तिमत्व जगात तेवढं व्यक्तिमत्व मोठं नाही रात्री महाराजांच्या मुखातून ऐकलं असेल महानगर न्यूज डेस्क महानगर न्यूज ब्यूरो अहमदनगर